नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे. हे दोन प्रकारचे ब्लाऊज आहेत. सध्या हे साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि त्याच्यावरचे ब्लाऊज मी कसे शिवलेत ते पहा. याला वर्क आलेली होती बॅकला. हा व्ही शेपमध्ये मी इथे नेक बनवलेला आहे आणि ही स्लीव डिझाईन बनवलेली आहे. पहा, ही स्लीव डिझाईन खूप छान दिसते आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये पण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कट साईड बॉर्डर आहे. किती सुंदर दिसत आहे डिझाईन ही. आणि समोर मी इथं प्रिन्सेस कट घेतलेला आहे क्रॉसपट्टीमध्ये. यानंतर मी तुम्हाला दुसरी डिझाईन दाखवते. याला पण बॅकला डिझाईन आलेली होती. इथं मी राऊंड नेक घेतलेला आहे आणि समोर कटोरी आहे पहा. आणि स्लीवला आपण तीच डिझाईन टाकलेली आहे. प्लेट एकदम साफ आलेले आहेत आपल्या पहा. मैत्रिणींनो, ह्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि Modern Ladies Tailor या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.